जवळपास चाळीस वर्षापूर्वी त्यावेळचे थेट लोकनियुक्त नगराध्यक्ष कैलासवासी काकासाहेब शिंदे व त्यावेळचे जिल्हाधिकारी रत्नाकर वाघसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये पायाभरणी या मटण मार्केटच्या इमारतीची झाली होती. आणि चाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये थोडीशी त्या इमारतीची पडझड झाली होती. नागरिकांची मागणी होती की नवीन इमारत करावी आणि म्हणून आष्टा शहर विकास आघाडीनं नगरपालिकेमध्ये प्राप्त झालेल्या वैशिष्ट्यपूर्ण अनुदानातून ही इमारत उभारावी यासाठी हा ठराव पंधरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी केलेला आहे. आणि त्या ठरावानुसार ही वैशिष्ट्यपूर्ण योजनेमधून जवळपास पंच्याऐंशी लाख रुपयाची इमारत उभारण्याचा ठराव झाल्यामुळं नवीन टेंडर निघालं, वर्क ऑर्डर निघाली, हे बांधकाम चालू आहे. अजून त्याला जवळपास तीन चार महिने लागतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं हा लोकार्पण सोहळा हा घ्यायचा असतो. पण हा कोण घेणार याचं श्रेयवाद खरं म्हणजे या ठिकाणी होतंय. हे काम आम्ही आष्टा शहर विकास आघाडीच्या माध्यमामधनं नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी केलं.